मंडळी, चकली रेसिपी करणार आहोत आपण. त्याला लागणारं साहित्य दाखवत आहे मी. आपण तांदळाच्या पिठाची चकली बनवणार आहोत. राशनचे तांदूळ मी दळून आणलेला आहे अगोदरच. तर मग आपल्याला चार वाटी राशनचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अशा प्रकारे तीन वाटी झालेले आहे. खूप खुसखुशीत होतात आणि खायला पण भन्नाट लागतात. चार वाटी, एक वाटी बेसन, चार वाटी तांदळाचं पीठ, त्याला एक वाटी बेसन. या प्रमाणात मी हा बेसन चकलीचं पीठ तयार केलं आहे. तर मी एक गंज घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला चार वाटी सॉरी तीन वाटी पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला हे पाणी आहे तर गरम करायचं आहे. या पाण्यामध्येच तीळ टाकायचे आपल्याला. साफ करून घेतले मी अगोदरच. थोडा ओवा क्रश करून घेतला मी, ओवा पण. चवीपुरतं मीठ. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये कोणतीही पूर्वतयारी नसताना. आणि लाल तिखट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तिखट घालू शकता. पाणी छान गरम होत आहे आपलं. एक चमच मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्येच पण. छान आपलं पाणी गरम होत आहे. आणि बेसन आणि ग तांदळाचं पीठ दोन्ही पण मिक्स करायचं हाताच्या साहाय्याने. अशा प्रकारे मी करत आहे बघा, त्या प्रकारे. खूप सोपी पद्धत आहे, मी नेहमीच बनवते. आता पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. पाच वाटी पिठाला तीन वाटी पाणी घेतलं मी. बरोबर आहे मेजरमेंट, करेक्ट झालेलं आहे पाणी. बघू शकता अशा प्रकारे छान आहे ना. मळून घ्यायचं पीठ. तुम्ही कशी बनवता दिवाळीला चकली? आणि राशनच्या तांदळाची चकली एकदम खुसखुशीत आणि खमंग पण होतात आणि पौष्टिक पण असतात. बघा अशा प्रकारे आपला उंडा तयार झालेला आहे. बरोबर झालेला आहे पाणी, मला पाण्याची गरज पडली नाही नंतर. तर मी हा स्टीलचा साचा घेतला, याच्यामध्येच आपल्याला पीठ टाकून घ्यायचं.
अशा प्रकारे तेल वगैरे लावायची काही गरज नाही. छान भरून घ्यायचं. एकदा भरलं तर सात ते आठ चकली निघते. झाकण पण पॅक करून घ्यायचं. तेल ठेवलं मी कढईमध्ये गरम करायला. पन्नास ग्राम मी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं गरम होत आहे तोपर्यंत मी चकली पण करून घेते. बघा अशा प्रकारे आपल्या चकल्या बनवत आहे मी. काटेरी चकली कुठेही तुटत नाही आणि आपल्याला भीती पण नसते. अशा पद्धतीने जर आपण केली तर. अशा करून घे घेतल्या मी पूर्ण चकल्या. बघू शकता तेल पण छान आपलं गरम झालेलं आहे. मीडियम ठेवायचा गॅस, जास्त गरमही नाही आणि जास्त कोमट पण नाही. चकली तुटण्याची पण भीती नसते. साधी पद्धत, आलटून पालटून घ्यायचं. अशा प्रकारे. गॅस आहे तर मी मीडियमच ठेवलेला आहे. नक्की बनवा मी सांगितल्याप्रमाणे. या दिवाळीमध्ये एकदम खुसखुशीत होतात. बघितलं तरच आपल्याला वाटत आहे की खूप छान झाले आहे म्हणून. तुम्ही कशा प्रकारे बनवता दिवाळीमध्ये चकली? बघा आपली चकली तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी काढली. जास्त लाल पण नाही आणि जास्त पांढरी पण नाही. थंडी झाल्यानंतर पुन्हा ती आणखीन लाल बनणार. अशाच मी पूर्ण काढून घेत आहे. कोणतीही पूर्वतयारी नसताना आपण साध्या पद्धतीमध्ये पण करू शकतो. अशा प्रकारे पूर्ण करता करायचे आहे मला.
छान शिजत आहे चकली आणि कढई थोडी मोठीच घ्यायची, जेणेकरून चकली आहे ना छान शिजली पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे आपली पूर्ण चकली तयार झालेली आहे. आतमधून पोकळ झालेली आहे छान चकली, खुसखुशीत, कलर पण छान आला, वेळ पण नाही लागला जास्त, कडक पण छान झाली. बघू शकता मित्रांनो, बघा पुन्हा एकदा दाखवत आहे मी, खूप ठिसूळ झालेली आहे. बघा नळी पण आली आतमध्ये. तर नक्की बनवा. अशा प्रकारे आपली पूर्ण रेसिपी तयार झाली, साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये, एकदम घरगुती साहित्यामध्ये. बघू शकता भाजणीची वगैरे काही गरज नाही. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.